वाहतूक नियंत्रक साहेब, DeulgaonRaja बसस्थानकामध्ये जे प्रवासी येतात आणि त्या पूर्ण आपल्या बसस्थानक परिसरामध्ये अस्वच्छता आहे आणि बरेच बाकडे वगैरे असेल तर तिथं तुटफूट झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बाहेरगावून येणारे जे प्रवासी आहेत, लहान मुलं असतात, तर अशा मुलांना किंवा प्रवाशांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था इथे दिसून येत नाही. तर आपल्याला प्रतिक्रिया द्या या संदर्भात. ROचं शुद्ध पाणी पण इथे उपलब्ध नाहीत, नागरिकांना विकत घ्यावं लागतं, विकत घेऊन प्यावं लागतं. तर या संदर्भामध्ये आपलं परिवहन खाता विभागाचं वतीनं आपलं मत काय आहे? आपण वाहतूक नियंत्रक या नात्यानं प्रतिक्रिया द्या.
सर, त्यांनी द्यायला पाहिजे, त्यांनी द्यायला पाहिजे, प्रशासनाने द्यायला पाहिजे प्रवाशासाठी.
मग अडचण काय?
ते आम्हाला म्हणजे जे चिखलीवरून येते ते तर आम्ही फक्त काम करतो इथं. हा डेपो नाही आहे, हे फक्त बसस्थानक आहे. हे सर्व चिखलीच्या अंडरमध्ये येते.
चिखली आगाराच्या अंतर्गत आपला बसस्थानक येतो, परंतु आपल्या इकडे तालुक्यामध्ये जवळपास 36 गाव आहे आणि त्या गावाचे लोक आपल्या इथून मुंबईपर्यंत गाड्या आहेत, इकडे नागपूरपर्यंत गाड्या आहेत आणि प्रवासी येतात, त्यांच्यासोबत मुलं असतात, महिला असतात, त्यांना पाणी प्यायला लागतं आणि त्यांना विकत घ्यावं लागतं. तर या संदर्भात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कधीपर्यंत होईल असा आपला अंदाज आहे? आपण काही पाठपुरावा केला?
आम्ही प्रशासनाला तशी कल्पना देऊ, प्रशासनाला कल्पना देऊ आम्ही तसं.
हां,
आम्ही आताच बसलो इथे, आम्ही तात्पुरत्या स्वरूपात बसलेलो आहे. साहेबाला विनंती असतो, विनंती असतो.
तसं मी लेटर देतो त्यांना प्रशासनाला.
आता बसस्थानक सुरू होऊन जवळपास 4-5 वर्ष झाले, परंतु अद्यापही ही सुविधा दिली नाही महावितरणने.
आम्ही लेटर देऊ. आम्ही वाहक या पदावर आहे.
महामंडळ आपलं महामंडळाने.
मी वाहक या पदावर आहे आणि तात्पुरत्या स्वरूपात बसलेली आहे. माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे मी साहेबांना विनंती केली, त्यामुळे मी इथे तात्पुरत्या स्वरूपात बसले.
मॅडम, नाही, त्याच्याबद्दल नाही, तुम्ही तात्पुरते आहात हे आम्हाला मान्य आहे, परंतु इथे पाणीच नाही. तात्पुरत्या व्यक्तीने किंवा तात्पुरत्या वाहतूक नियंत्रकांनी याचा पाठपुरावा करू नये असं नाही.
तिथे याच्यामध्ये आता सध्या 8 दिवसापासून पाणी सोडलेलं आहे आणि प्रशासनाला आम्ही तसं पत्र.
ठीक. वाहन पार्किंग जे आहेत, इथं खाजगी गाड्या ज्या उभ्या राहतात आपल्या बसस्थानकात,
हो सर, त्यांच्याने खूप अडचण होते आणि आम्ही पोलिसांना वारंवार महिन्याला पत्र देतो तरी ते काही कारवाई करत नाही. कारण दर महिन्याला 1 तारखेला मी स्वतः पत्र नेतो आणि ते चिखलीला जमा करून देत असतो.
हो, तो चालू आहे,
नाही, पत्र चिखलीला देता तुम्ही?
नाही नाही, मी आपल्या पोलीस स्टेशनला देतो, त्यांची जी OC देतात ना ते मला,
चालू आहे ना.
हां, DeulgaonRaja police स्टेशन.
ते मी आमच्या ऑफिसला जमा करून देत असतो त्यांच्याकडे.
हां.
आणि आमचं ते वॉचमॅनही रोज म्हणजे 3 दिवसाच्या आड जे नंबर जमा झाले ना ते पूर्ण नेऊन पोलीस स्टेशनला दिले तरी त्यांनी कारवाई नाही केली त्याच्यावर.